नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण सेवा श्री नवनाथांची कशी करायची ते बघणार आहोत. तर श्री नवनाथ पोथीच्या पारायणाचे नियम काय आहेत ते जाणून घेऊ. श्री नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ अत्यंत श्रेष्ठ असून परमप्रासादिक आहे. साधकाने विधिपूर्वक पारायण केले असता दिव्य अनुभव देणार आहे. हा ग्रंथ 40 अध्यायांचा आहे. तर आता नवनाथांच्या ग्रंथामध्ये तुम्हाला तर कळले असेल की 40 अध्यायांचा ग्रंथ आहे. आता पारायण व सप्ताह पद्धतीचे नियम पुढीलप्रमाणे काय आहेत ते बघूया. तर आता प्रारंभ म्हणजे सुरुवात कशी करायची, दिनशुद्धी पाहून ग्रंथारंभ करावा. 9 दिवसात एक पारायण करण्याची पद्धती. पहिला दिवस 1 ते 5 अध्याय, दुसरा दिवस 6 ते 10 अध्याय, तिसरा दिवस 11 ते 15 अध्याय, चौथा दिवस 16 ते 20 अध्याय, पाचवा दिवस 21 ते 25 अध्याय, सहावा दिवस 26 ते 29 अध्याय, सातवा दिवस 30 ते 33 अध्याय, आठवा दिवस 34 ते 37 अध्याय, नववा दिवस 38 ते 40 अध्याय. आता 7 दिवसात एक पारायण करण्याची पद्धती काय आहेत त्या पण इथे दिलेल्या आहेत. पहिला दिवस 1 ते 7 अध्याय, दुसरा दिवस 8 ते 14 अध्याय, तिसरा दिवस 15 ते 21 अध्याय, चौथा दिवस 22 ते 28 अध्याय, पाचवा दिवस 29 ते 32 अध्याय, सहावा दिवस 33 ते 36 अध्याय आणि सातवा दिवस 37 ते 40 अध्याय. आता स्त्रियांनी श्री नवनाथांची सेवा करण्याची पद्धत काय आहे? ज्या स्त्रीला श्री नवनाथांची सेवा करायला आवडत असेल तिने अंबाडा बांधू नये, केस मोकळे ठेवावे, पातळाला म्हणजे साडीला गाठ मारून नेसू नये, मासिक पाळी 4 दिवसाचे वाचन दुसऱ्याकडून करून घ्यावे, खंड पाडू नये. तर अशा आहेत नवनाथ ग्रंथाच्या पोथीच्या पारायणाचे नियम आणि करण्याच्या पद्धती. तर तुम्ही जर श्री नवनाथांची पारायण करणार असाल तर नक्की ह्या नियमांचे पालन करा. बाकी तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. आणि हो, जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.